हा आहे पाठ क्रमांक सात. यामध्ये हच्या द्विविध संकेतरेखाचा उपयोग कसा करायचा ते सांगितलेले आहे. तर हच्या टीक आपल्याला दोन प्रकारे आहेत, एक आहे ऊर्ध्वगामी आणि एक आहे अधोगामी. तर आता ऊर्ध्वगामी ह आणि अधोगामी ह ह कधी घ्यायचं आहे ते सांगणार आहे. तर हा शब्द आहे हपका. तर ब बच्या आउटलाईननुसार आपल्याला ह घ्यायचा आहे. आपण समजा असं ह ब का असं काढू शकत नाही, त्याच्यामुळं ही हची आउटलाईन आपल्याला ऊर्ध्वगामी काढायची आहे. हा शब्द आहे जहर. जहरसुद्धा बघा, हे जची आउटलाईन काढून ही हची ऊर्ध्वगामी काढलेली आहे आणि नंतर र त्याला काढलेला आहे. ठीक आहे. तर जहर शब्द असा लिहायचा. दहा आला तरी पण आपल्याला ऊर्ध्वगामी घ्यायची आहे. आपल्याला समजा ह नंतर क ग आल्यास आपल्याला ह ची आउटलाईन अधोगामी घ्यायची आहे. हा क, हकाटी, हगामा अशा प्रकारे शब्द लिहायचे आहे. आता हे आहे ल आणि ळ नंतर किंवा अग्रगामी संकेत रेषेनंतर येणारा ह हा अधोगामी काढावा. हे बघा, हे ह नंतर र आल्यास आपल्याला ह असं अधोगामी काढायचं आहे. ठीक आहे. आता काही काही ठिकाणी आपल्याला समजा म, ल, ळ, न आणि र आल्यास आपल्याला ह ची अशी छोटीशी टीक घ्यायची आहे. हाल, हार, होम, होळी, हानी, होणे, हिंदी. ठीक आहे. तर तुम्ही अशा प्रकारे याची या शब्दाची पाच पाच ओळी प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल कोणता शब्द कसा लिहायचा आहे. आता आपल्याला हे बघा, हे आहे अहो. हा शब्द आहे अहो. आपल्याला इथे अचा ओवेल देऊन ह काढायचा आहे. आपण जर अचा ओवेल दिला नाही आणि नुसता त्याच्यानंतरचा दिला तर हा शब्द हो शिव हो हो होऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्याला काही काही ठिकाणी ओवेल देणे फार महत्त्वाचे आहे. आता हे आहे राहणे. आता काही काही शब्दामध्ये हची आउटलाईन न काढता त्यासाठी आपल्याला दोन डॉट द्यायचे आहे. राहणे, लिहिणे, इथं बघा कसे दोन डॉट दिलेले आहे. त्याच्यामध्ये हची आउटलाईन दिसते का बघा, नाही. त्याच्यासाठी हे बघा, हे आहे वाहतूक. वाहतूकमध्ये सुद्धा हची आउटलाईन नाही आहे. तर मग हे शब्द अशा प्रकारे लिहायचे आहे. आता अजून काही शब्द येऊ शकतात, त्यासाठी सुद्धा तुम्हाला हची आउटलाईन काढायची नाही आहे. आता शब्द का.